तुम्ही मगाशी म्हणालात की मुख्यमंत्रीपदी बसण्याचा मोह होता किंवा त्यांना स्वतःला तिथे बसायचं होतं. मागे एका आत्ता सुप्त इच्छा, परत ती आताच होती की आधीपासून होती?
सुप्त इच्छा आधीपासून, आता ते माहीत आहे ना सगळ्यांना,
पण तुम्ही तर आता पक्षात तुम्ही इतके वर्ष.
आधीपासून होती.
हां.
बाळासाहेबांनी ठरवलं होतं कुठलंही सत्तेचं पद घ्यायचं नाही आणि आता बाळासाहेब असते तरीसुद्धा त्यांना हे पद घेऊन दिलं नसतं.
पण मग तुम्ही तेव्हा आता त्यांच्यासोबत खूप जवळ होतात, तुम्ही एकेकाळी तुम्ही त्यांचे जवळचे म्हणून ओळखले जात. तुम्हाला जाणवत होतं त्यांची अशी इच्छा आहे मुख्यमंत्रीपदाची, सुप्त इच्छा तुम्ही ज्याला म्हणतात ती त्यांच्यात होती किंवा त्या दृष्टीने पावलं उचलली जातात?
ते सांगत नव्हते, दाखवत नव्हते, पण पोटात होतं, पोटावर येत नव्हतं.
कसं तुम्हाला जास्त कुठला प्रसंग त्यातला तुम्हाला की कशामुळे जाणवलं तुम्हाला की त्यांच्या मनात होतं?
मनात तर होतंच ना, म्हणून तर ते झाले.
नाही, पण आधीपासून होतं मागे.
म्हणून तर पवार साहेबांकडे दोन माणसं पाठवली आणि स्वतःचं नाव सजेस्ट करून घेतलं त्यांनी. स्वतःचं नाव सुचवायला कोणी सांगितलं?
शिंदे साहेब, मला आठवत आहे त्यावेळेस जेव्हा चर्चा सुरू होती, तुमच्या नावाची चर्चा सुरू होती, तुमची विधिमंडळ नेतेपदी निवड झाली. आत्ताच्या एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले की तुम्हाला निरोप पण देण्यात आला होता की तुम्ही मुख्यमंत्री होता, तुमच्या घराच्या इथे सिक्युरिटी तपासणी झाली वगैरे. काय झालं होतं तेव्हा नक्की?
झाला तो इतिहास जमा विसरून गेलो ते.
नाही, पण तुम्हाला प्रत्यक्ष सांगितलं त्यांनी?
मला बघा, मला त्यांच्यासारखा मोह नव्हताच, बिलकुल नव्हता. पण त्यांनी जे केलं ते खुर्चीसाठी बाळासाहेबांच्या विचारांशी कॉम्प्रोमाइज केलं. बाळासाहेब असते ते झालं नसतं. बाळासाहेब कधी तत्वाशी तडजोड करत नव्हते.